संताच्या कथन मी तर सांगन बाई तुला, मी तर सांगन बाई तुला पंढरीचा पांडुरंग. पंढरीचा न पांडुरंग नालाय आपल्या घराला ग. पंढरीचा न पांडुरंग आलाय आपल्या घराला न. संताच्या कथन मी तर सांगून थकले, मी तर सांगून थकले ग पंढरीचे पांडुरंग. पंढरीच्या न पांडुरंग उभे हाय ते एकले ना. पंढरीच्या न पांडुरंग उभे हाय ते एकले ग. संताच्या कथन मी तर राघूला सांगते, मी तर राघूल सांगते ग पंढरीच्या न पांडुरंगा. पंढरीच्या न पांडुरंगा सुख तुम्हाला मागते न. पंढरीच्या न पांडुरंगा सुख तुम्हाला मागते न. संताच्या गगवटीन मी तर राघूल सांगितल्या, मी तर राघूल सांगितल्या पंढरीच्या पांडुरंगा. पंढरीच्या न पांडुरंगा फेऱ्या रावळी मारल्या रे. पंढरीच्या न पांडुरंगा फेऱ्या रावळी मारिल्यान. पंढरीचा महिमान महिमा सांगते जगात, महिमा सांगते जगात ग पंढरीचा पांडुरंग. पंढरीचा न पांडुरंग उभा चंद्र भागात न. पंढरीचा न पांडुरंग उभा चंद्र भागात न. पंढरीचा महिमान मी तर सांगता थकले, मी तर सांगता थकले ग पंढरीचे पांडुरंग उभे इठेवर.